नमस्कार, तुम्ही पाहताय marathi mandali, हे आपलं मराठी माणसांचं मराठी चॅनल. परळी सध्या Maharashtraच्या राजकारणाचं केंद्रबिंदू बनलंय आणि याच परळीनं Maharashtraला अनेक दिग्गज नेते दिलेत, बीडनं देखील दिलेत. त्याच नेत्यांचा या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात आढावा घेणार आहोत. सोबतच गोपीनाथ मुंडे यांचा विधानसभा मतदारसंघ परळी नव्हतं बरं का, हे देखील या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. परळी नाही, रेणापूर, गोपीनाथ मुंडेंचा मतदारसंघ. रेणापूर हे Maharashtra राज्यातल्या लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्याचं मुख्यालय आहे. हे शहर रेणुका नदीच्या काठी वसलेलं आहे. 1980, 1990, 1995, 1999 आणि 2004 असं सलग 5 वेळा गोपीनाथ मुंडे या विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते. गोपीनाथ मुंडे यांचा रेणापूर विधानसभा मतदारसंघ जो त्यांच्या सुरुवातीच्या राजकीय कारकिर्दीत त्यांच्या प्रमुख कार्यक्षेत्रांपैकी एक होता, 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर तो अस्तित्वात राहिला नाही. मतदारसंघ पुनर्रचनेमुळे रेणापूर विधानसभा मतदारसंघाचं क्षेत्र परळी विधानसभा मतदारसंघ, लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ आणि औसा विधानसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलं. या पुनर्रचनेनंतर परळी विधानसभा मतदारसंघ मग गोपीनाथ मुंडे यांचं प्रमुख कार्यक्षेत्र बनला आणि नंतर त्यांनी राष्ट्रीय स्तरावर भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात महत्त्वपूर्ण भूमिका घेतली आणि खासदार म्हणून देखील ते निवडून गेले. 2009 साली ते लोकसभेचे सदस्य म्हणून बीड लोकसभा मतदारसंघातून निवडून आले होते आणि पुढच्या काळात ते केंद्रीय मंत्री म्हणूनही कार्यरत होते. त्यानंतर दुसरे नेते जे परळीनं दिले ते म्हणजे पंडितांना मुंडे. धनंजय मुंडे यांचे वडील पंडितांना मुंडे यांनी देखील परळीतील राजकारणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील कार्यामुळेच परळीची राजकीय पायाभरणी झाली असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. त्यानंतर ज्यांचं अपघाती निधन झालं, दुर्दैवी निधन झालं ते म्हणजे विनायक मेटे. शिवसंग्रामचे विनायक मेटे अशी ओळख त्यांनी Maharashtraभर कमावली होती. विनायक मेटे यांनी परळीतील मराठा समाजाच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित केलं आणि त्यानंतर त्यांनी आपली संघटना राज्यभर वाढवली. विनायक मेटे हे समाजाच्या हक्कांसाठी लढणारे एक आक्रमक आणि प्रभावशाली नेते म्हणून ओळखले जात होते. ते शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक आणि अध्यक्ष होते. त्यांच्या नेतृत्वात अनेक आंदोलनं आणि चळवळी झाल्या. पुढचे नेते जे बीड जिल्ह्यानं परळीनं आपल्याला दिले ते म्हणजे जयदत्त क्षीरसागर. पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात असलेले जयदत्त क्षीरसागर यांनी परळीतील व बीडमधील राजकारणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. सध्या ते शिवसेनेत आहेत. त्यानंतर पंकजा मुंडे. गोपीनाथ मुंडे यांच्या कन्या पंकजा मुंडे यांनी त्यांच्या वडिलांचा राजकीय वारसा पुढे चालवला आहे. त्या Maharashtraच्या ग्रामविकास मंत्री म्हणून कार्यरत होत्या आणि परळीतील राजकारणात त्यांचा मोठा प्रभाव आहे. आणि ज्यांचं नाव सध्या Maharashtraत गाजतंय ते नेते देखील परळीनंच दिले, ते म्हणजे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे यांनी परळीतील राजकारणात स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. ते विधान परिषदेचे सदस्य ते Maharashtraच्या कॅबिनेट मंत्रिपदापर्यंत पोहोचले. याशिवाय प्रीतम मुंडे असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग बाप्पा सोनावणे असतील, राजाभाऊ देशमुख असतील, बबन गित्ते असतील, वाल्मिक कराड अशी अनेक नावं घेता येतील ज्यांचा उदय परळी आणि बीडमधूनच झालाय. कोणतं नाव आमच्याकडून विसरलं आणि तुमच्या गावातील तुमचा नेता कोण जो बीड आणि परळीमधून येतोय, ज्याचा उदय झाला बीड आणि परळीमधून, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मराठी मंडळीवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय Maharashtra.